पाचशे चौऱ्याहत्तर रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला आणि खऱ्या अर्थानं हा भारताच्या इतिहासातला पहिला स्वातंत्र्य दिवस होता अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगड मार्गदर्शक युवराज छत्रपती संभाजी महाराज व युवराजने संयोगिता राजे छत्रपती यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड किल्ल्यावरती भव्य असा राज्याभिषेक सोहळा दरवर्षी पार पडतो याही वर्षी अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगड आणि शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिव यांच्या वतीनं भव्य असा राज्याभिषेक सोहळा रायगड किल्ल्यावरती आयोजित केलेला आहे आणि या रायगड किल्ल्यावर पार पडणाऱ्या या राज्याभिषेक सोहळ्याला समस्त धाराशिव मधल्या मावळ्यांनी हजारो लाखोच्या संख्येनं सहभागी व्हावं असं आव्हान प्रथमत शिवराज्याभिषा समिती धाराशिव आणि अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगड यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आवाहन करतोय या वर्षीच्या या राजाभिर सोहळ्याला हजारोच्या लाखोच्या संख्येनं समस्त धाराशिव मधल्या मौळ्यांनी सहभागी व्हावं हो, असं आवाहन मी या ठिकाणी करतोय या वर्षी अखिल भारतीय शिवराज महोत्सव समिती आणि शिवराजभिर सोहळा समिती धाराशिव यांच्या वतीनं रायगड किल्ल्यावरती जागर शौर्य शक्तीचा या अंतर्गत विविध असे कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केले जाणार आहेत पाच जून दोन हजार पंचवीस दुपारी ठीक साडेतीन वाजता राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या समाधीस अभिवादन करून या शिवराज्याभिषेक सोहळ्यास प्रारंभ होणार आहे ठिकाण पाच रायगड या ठिकाणापासून दुपारी चार वाजता युवराज संभाजी छत्रपती महाराज व युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांच्या भव्य स्वागत व शिवभक्तांच्या समवे गड चढण्यास प्रारंभ होणार आहे रायगड किल्ल्याच्या नाणे दरवाजापासून दुपारी सव्वा चार वाजता गडपूजन अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती व रायगड जिल्हा प्रशासन यांच्या उपस्थितीमध्ये ठिकाण नगाडखाना किल्ले रायगड दुपारी साडेचार वाजता राजे छत्रपती महाराज यांच्या हस्ते धार तलवारीची युद्धकला महाराष्ट्राची या युद्धकलेच्या प्रात्याक्षिकाचा प्रारंभ होतोय ठिकाण होळीसा किल्ले रायगड सायंकाळी ठीक सात वाजता ढोल वादन लेझिम प्रात्याशिक वारकरी संप्रदायाकडून टाळ उद्योगाचा गाजर होतोय ठिकाण होळीसामाळ आठ वाजता जागर शिवशिरांचा स्वराज्याच्या इतिहासाचा हा कार्यक्रम राजसद्रेवरती हा कार्यक्रम पार पडतोय रात्री नऊ वाजता गडदेवता शिरकाई देवीचा गोंधळ शिरकाई मंदिर या ठिकाणी हा गोंधळाचा कार्यक्रम होणार आहे सायंकाळी ठीक नऊ वाजता वारकरी संप्रदायाकडून कीर्तन व भजन कार्यक्रम होतोय ठिकाण जगदीश्वर मंदिर रायगड सहा जून दोन हजार पंचवीस या दिवशी ठीक सकाळी सात वाजता युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांच्या शुभ हस्ते पारंपरिक वाद्याच्या गजरात ध्वजपूजन व ध्वजारोहण होता ठिकाण नगारखाना किल्ले रायगड सायंकाळी साडे सकाळी साडेसात वाजता शाहिरी कार्यक्रम होतोय राजसद्रेवरती सकाळी ठीक नऊ वाजता शिवछत्रपती महाराजांच्या पालखीच राजसद्रेवरती भव्य सागमन होणार आहे सकाळी ठीक नऊ पन्नासला ला युवराज संभाजी छत्रपती महाराज युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांचं राजसद्रेवर आक्रमण होईल सकाळी ठीक हो दहा वाजता युवराज संभाजी छत्रपती महाराज यांच्या शुभ असते श्री शिवछत्रपती महाराजांच्या उच्च मूर्तीस अभिषेक करून या सोहळ्याची सुरुवात या ठिकाणी होते सकाळी साडे दहा वाजता श्री शिवछत्रपती महाराजांच्या राजसद्रेवरील शिहासानारुण मूर्तीस सुवर्ण मुद्रांचा अभिषेक केला जातोय त्याच वेळेस युवराज संभाजी महाराज सर्व शिवभक्तांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहे सकाळी अकरा वाजता सोहळा पालखीचा स्वराज्याच्या ऐक्याचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला जाणार आहे दुपारी बारा वाजता श्री शिवछत्रपती महाराजांच्या पालखीचं जगदीश्वर मंदिर या ठिकाणी अगोदर होत आहे दुपारी सव्वा बारा वाजता युवराज संभाजी छत्रपती महाराज यांच्याकडून वारकरी संप्रदायास पंढरीच्या वारीसाठी मानाचा ध्वज त्या ठिकाणी त्यांना दिला जाणार आहे प्रदान केला जातोय ठिकाण जगदीश्वर मंदिर किल्ले रायगड दुपारी ठीक साडेबारा वाजता श्री शिवछत्रपती महाराजांच्या समाधीस अभिवादन करून हा भव्य असा सोहळ्याची सांगता किल्ले के रायगडावरती केली जात आहे अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्ग रायगड आणि शिवराज्याभिषेक सोहळा समिती घराशी यांच्या वतीनं समस्त शिवभक्तांना आव्हान आहे हजारो लाखों संख्येनं आपण या सोहळ्यास उपस्थित राहून या सोहळ्याची आपण शोभा वाढवायची माझं मी सिद्धेश्वर शिवाजी मध्ये शिवराजी सोळा समिती धराशिव प्रवक्ता या पदावरती सध्या मी काम करतोय धन्यवाद